नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj 48 ह्या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, रोज करणाऱ्या महिलेचे काय मोठे होतात? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, रोज करणाऱ्या महिलेचे सुराग आणि संत्रे मोठे होतात. प्रश्न पुढचा आहे, महिलेला सर्वात जास्त मजा कधी येते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, तोंडात घेताना. प्रश्न आहे, रोज करणाऱ्या महिलेची ओळख कशी करावी? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, तिची मागची डिकी मोठी होते. प्रश्न पुढचा आहे, काय खाल्ल्याने सामानाची ताकद वाढते? प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, सकाळी रोज 2 लसूण खाल्ल्याने.